हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. खान्देशात उत्साहात कानुबाई मातेचे विसर्जन. कानुबाई उत्सव आणि खानदेशाचे अतूट संबंध असून अन्य कुठेही हा उत्सव साजरा होत नाही. वर्षानुवर्षांच्या रूढी व परंपरांना छेद देत हा उत्सव काळानुरूप बदलत चालला आहे. सध्या आधुनिकतेची किनार लाभलेल्या या उत्सवाचे स्वरूप पालटल्याचे दिसत आहे. कानुबाई मातेच्या उत्सवास रविवारपासून प्रारंभ झाला. कानुबाईची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यामुळे सायंकाळी उत्सवाचं वातावरण होतं. सोमवारी मातेचे वाद्यवृंदांच्या निनादात विसर्जन झाले. कानुबाई ही खऱ्या अर्थाने खानदेशातील संस्कृतीची ओळख बनली आहे. राजपूत, ब्राह्मण, वाणी, मराठी, सोनार, शिंपी, सुतार, लोहार, नाभिक, माळी, चांभार आदी समाज बांधव श्रावणातील शुक्ल पक्षात कानुबाईची पूजा करतात. या देवतेची खानदेशात कुठेही यात्रा भरत नसली तरीही हा उत्सव भक्तिभावनेतून आणि मोठ्या आनंदात साजरा केला जातो. कानुबाई ही नवसाला पावणारी देवता असल्याने नवसपूर्तीसाठी भाविक कानुबाईची प्रतिष्ठापना घरोघरी करताना पूर्वीच्या काळात एका गावात केवळ 1 ते 2 ठिकाणी मानाप्रमाणे कानुबाईची प्रतिष्ठापना केली जात होती. आता मात्र घरोघरी कानुबाईची प्रतिष्ठापना होताना दिसून येते. हा उत्सव पूर्वीप्रमाणेच तितक्याच आनंदाने आत्ताही साजरा केला जातो. हे या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हटले पाहिजे. कानुबाई प्रतिष्ठापनेवेळी पितळी किंवा लाकडी मुखवटा धारण केलेली मूर्ती किंवा श्रीफळाची पूजा अर्चा करून त्यास कानुबाई असे संबोधले जाते. हिरवे वस्त्र आणि आभूषणांनी सजवून कानुबाईची प्रतिष्ठापना केली जाते. या उत्सवासाठी भाऊबंदकीत सर्व सदस्य एकत्रित येऊन रोट केले जातात. कानुबाईची स्थापना झाल्यानंतर रात्री गावातील लोकांसह परिसरातील बालवृद्ध एकत्रित येऊन रात्रभर जागरण करतात. दरम्यान एकाच वेळी सर्वांकडे कानबाईचा उत्सव असल्याने रात्रभर घरोघरी जल्लोष उत्सव साजरा केला जातो. तसेच सोमवारी मनोभावाने कानबाई मातेची मिरवणूक काढून डीजे व ढोल ताशांच्या गजरात कानबाई मातेचे विसर्जन करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी दिलीप भिकावाघ, ओसवाल नगर येथील राहणार. सालाबादाप्रमाणे यावर्षी आमच्या घरी कानबाईचा मोठा उत्सव साजरा केला जातो. तसेच कानबाईनिमित्त भावबंदकी एकत्र होणे व जे काही सुखदुःख असतं ते रोट वाटून हे करत असतात. कानबाई मातेचा उत्सव हा रक्षाबंधन पौर्णिमेच्या अगोदर व श्रावण महिन्यात पहिल्याच आठवड्यात कानबाई मातेचा उत्सव येतो. कानबाई मातेचं सत्व महत्त्व फार असल्याने कानबाई माता सर्वांचं सुखाचे व समृद्ध जावं व शेतकऱ्यांचं हिताचे व कानबाई मातेचा उत्सव हा खानदेशात, संपूर्ण महाराष्ट्रात मोठा उत्सव मानला जातो. खानदेशातील हा उत्सव धूमधडाक्यात व रात्रभर कानबाई मातेचं जागरण राहून सकाळी मोठ्या उत्साहात वाजत गाजत डीजेच्या तालावर मोठ्या उत्साहात विसर्जन केले जाते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.